श्री स्वामीसेवक बंधू आणि भगिनींनो, समजा यदा कदाचित आपल्याला काही कारणास्तव स्वामी मठामध्ये जाता नाही आलं किंवा 3 दिवसाची सेवा करता नाही आली किंवा 7 दिवसाचा गुरुचरित्राचा सप्ताह करता नाही आला तरी काही हरकत नाही. आपण घरच्या घरी स्वामी प्रकट दिनाच्या आधी 7 दिवस गुरुचरित्राचं शक्य असेल तर पारायण करावं किंवा 3 दिवस आधी गुरुचरित्राचं शक्य असेल तर पारायण करावं किंवा सेम डेला म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करून फोटोची षोडशोपचारे पूजा करावी. जर आपल्या घरी मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा सुद्धा आपण अभिषेक करावा आणि मूर्तीची षोडशोपचारे पूजा करून आपण स्वामींसमोर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये कोणते पदार्थ असावेत तर स्वामी महाराजांना अभिप्रेत असलेले 2-3 पदार्थ आहेत. सर्वात आधी बासुंदी. स्वामी महाराजांना बासुंदी फार आवडायची म्हणून आपण बासुंदीचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवतो. दुसरं, स्वामी महाराजांना कांदाभजी फार आवडायचे म्हणून आपण स्वामी महाराजांना कांदाभजीचा नैवेद्य दाखवत असतो. आणि स्वामी महाराजांना पान खायला आवडायचं म्हणून आपण एक पानाचा विडा तयार करून स्वामी महाराजांच्या समोर अर्पण करावा. आणि त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत त्याचा एक पाठ करून स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करावा. म्हणजे आपण घरच्या घरी सुद्धा अशा प्रकारे स्वामी प्रकट दिन साजरा करू शकता. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. म्हणजेच थोडक्यात स्वामी महाराजांची त्या दिवशी जयंती आहे. सुरुवातीला ही जयंती कोणी सुरू केली, कशा प्रकारे सुरू केली गेली, त्याचा आज आपण वृत्तांत पाहणार आहोत आणि कशा प्रकारे ती साजरी करावी माहिती समजून घेणार आहोत.
श्री स्वामी सूत महाराज यांना आपण सगळेच ओळखतो. स्वामी सूत म्हणजे स्वामींचा मुलगा. ते मूळचे कोकणातले राहणारे. त्यांचं नाव हरिभाऊ. कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना ऑलरेडी त्यांच्या आजोबा पंजोबांना जागिरी दिली असताना सुद्धा, त्यांच्या घरची परिस्थिती चांगली असताना सुद्धा ते मुंबईमध्ये नोकरी करण्यासाठी आले आणि त्यांना म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये नोकरीसुद्धा मिळाली. नोकरी करत असताना त्यांना असं वाटू लागलं की अजून आपण थोडंसं अजून श्रीमंत व्हावं. आणि नवीन मुंबईमध्ये आलेल्या मुलाला, म्हणजेच 18, 20, 22 वर्षाच्या मुलाला असं वाटणं साहजिक आहे की अजून दोन पैसे आपल्याला मिळाले तर आपल्या कुटुंबामध्ये भरभराटी व्हावी असं कोणालाही वाटणारच. त्यामुळे त्यांनाही स्वाभाविकपणे वाटलं. ते महत्त्वाकांक्षी होते. त्यांना वाटायचं की अजून मी हे करीन, ते करीन, ते करीन किंवा मला मोठं व्हायचं आहे, श्रीमंत व्हायचं आहे असं त्यांना वाटायचं. त्यांचा विवाह झाला होता, त्यांना एक मुलगीसुद्धा होती. असं असताना त्यांच्या मित्राबरोबर त्यांनी एक व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय सबसेल आपटला, तो व्यवसाय लॉस झाला, त्यांना मोठं कर्ज झालं. मग आता ते कर्ज फेडायचं कसं, म्हणून श्री स्वामीसुत महाराज आणि त्यांचे दोन मित्र यांनी मुंबईमधून स्वामी महाराजांना नवस केला आणि त्या नवसामध्ये त्यांनी असं गारण घातलं की आम्ही जर कर्जमुक्त झालो तर आपल्या दर्शनासाठी येऊ. आणि चमत्कार असा झाला की अवघ्या 8 दिवसामध्येच ते कर्जमुक्त झाले. नुसतेच कर्जमुक्त नाही झाले तर त्यांना एका व्यापारामध्ये मोठा नफा झाला आणि त्या नफ्यातून त्यांच्याकडे भरपूर मोठी रक्कम जमली आणि ती रक्कम आता काय करायची म्हणून सगळ्यांनी वाटून घेऊन सुद्धा शिल्लक राहिली. म्हणून आता त्यांना असं वाटलं की आता ह्या रकम्याचं काय करायचं, म्हणून काही रक्कम घेऊन ते स्वामी महाराजांकडे गेले होते स्वामी महाराजांच्या चरणी द्यायला. परंतु तिथे गेल्यानंतर स्वामी महाराजांनी ती रक्कम घेतली नाही आणि पायावरती आपल्या हाताने इशारा करून सांगितलं. तर इतर स्वामी सेवकांनी त्यांना असं सांगितलं त्या काळी की स्वामी महाराज चांदीच्या पादुका बनवून आणून माझ्या पायात घाला असं सांगत आहेत. पुढे जाऊन मुंबईला आले, त्यानंतर चांदीच्या पादुका बनवल्या. स्वामीसुत महाराज म्हणाले, महाराज माझ्यावरती कृपादृष्टी असावी, मी आता मुंबईला जाणार आहे आणि अमुक करणार आहे, तमुक करणार आहे, खूप काही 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 संसारिक गोष्टी बोलले. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, अरे हे सगळं सोडून दे आणि तू संन्यास घे. आणि कपनी झोळी त्यांच्याकडे जी होती ती त्यांच्याकडे भिरकावून दिली. स्वामीसुत महाराज रडायला लागले, म्हणजे हरिभाऊ रडायला लागले आणि म्हणाले, महाराज मी तर आपल्याकडे संसारिक गोष्टी मागण्यासाठी आलेलो आहे आणि तुम्ही हे मला काय सांगताय? तर स्वामी महाराज म्हणाले, अरे अरे वेड्या रडतोयस काय, इकडे ये. आणि त्यांनी बोलावलं आणि आपल्या स्वतःच्या मांडीवरती स्वामीसूत महाराजांना बसवलं. तसं पाहायला गेलं तर स्वामी महाराज धिप्पाडच्या धिप्पाड होते आणि स्वामीसूत महाराज आधी अगदी असे बारीक होते, त्यामुळे ते सहज त्यांच्या मांडीवरती बसले आणि त्यांना म्हणाले, स्वामी महाराज म्हणाले, अरे रडतोस काय, माझ्या पोटाकडे बघ आणि माझ्या पोटाला हात लाव. मग स्वामीसूत महाराजांनी स्वामी महाराजांच्या पोटाला हात लावला तेव्हा त्यांना मागच्या अनेक कित्येक जन्म आठवले. स्वामी चरित्र सारामृतामध्ये सुद्धा ही कहाणी आलेली आहे, आपण ते समजून घ्यावी. आणि हे स्वामीसूत महाराज मागच्या कित्येक जन्मामध्ये एक लहान बाळ विजय शिंग नावाचे एक लहान बाळ होते, म्हणजेच विजय नावाचे एक लहान बाळ होतं आणि ते एका गणपतीबरोबर रोज गोटे खेळायचे. एक असं झाड होतं आणि त्या झाडाखाली गणपतीचं मंदिर होतं आणि त्या गणपतीसमोर हा विजय जाऊन रोज गोटे खेळायचा. असं त्यांचं रोजचं काम चालू होतं. एक दिवशी विजय चिडला आणि म्हणाला, काय रे बाबा गणपती बाप्पा, रोज मीच एकटा खेळतोय, जरा तू येऊन समक्ष खेळ ना. तेव्हा तिथे समक्ष धरती दुभंगून तिथे 8 वर्षाचं बालक बाहेर आलं. त्या गावाचं नाव आहे छेलीखेडी, पंजाबमध्ये ते गाव आहे. आणि मग ते बाळ दुभंगून बाहेर आलं 8 वर्षाचं आणि तेच पूर्णपणे दिगंबर अवस्थेत होतं. म्हणजेच तेच 8 वर्षाचं लहान बाळ म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि जे विजय होते तेच विजय सिंग म्हणजेच श्री स्वामी समर्थ सूत होते. अशी त्यांची त्यांना ओळख पटली. मग आता एवढी मोठी ओळख पटल्यानंतर स्वामी सूत महाराज स्वामी सूत खऱ्या अर्थाने झाले होते, म्हणजेच ते हरिभाऊ राहिले नव्हते. आणि मग स्वामींचा आदेश त्यांनी मांडला. मग ते मुंबईला आले. त्यानंतर स्वतःच्या पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढलं, त्यांना पांढरी वस्त्र नेसायला दिली आणि एक मठ स्थापन केला कांदेवाडीतला, जो आपल्याला सर्वांना ती पुढची कथा माहिती आहे. आणि याच स्वामीसूत महाराजांनी स्वामी जयंती म्हणजेच स्वामी प्रकट दिन असा साजरा करायला सुरुवात केली. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम स्वामी जयंती, स्वामी प्रकट दिन कोणी साजरा केला असेल तर स्वामी सूत महाराजांनी तो साजरा केला आणि तेव्हापासून ती प्रथा सुरू झाली. परंतु त्या काळी सुद्धा स्वामी सूत महाराजांना बरेच लोक वेड्यात काढायला लागले की तुला कसं माहिती अमुकच वेळेत स्वामींचा जन्म झाला होता किंवा प्रकट झाला होता. तर त्याचं काही लिखाण स्वामी सूत महाराजांनी करून ठेवलेलं आहे आणि ते स्वामी महाराजांच्या समोर वाचून दाखवलेलं आहे. तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना एक परवानगी दिलेली आहे की हे आहे, खरं आहे. तरीसुद्धा लोक स्वामीसूत महाराजांना त्रासच देत होते. अशा पद्धतीने स्वामीसूत महाराजांनी स्वामी प्रकट दिन साजरा करण्याचं ठरवलं. म्हणजे चैत्र शुक्ल द्वितीयेला स्वामी महाराज प्रकट झाले होते आणि ती तारीख स्वामी सुतांनी लिहून ठेवलेली होती आणि स्वामी सुत महाराजांनी ही तारीख लिहून ठेवली होती आणि ती स्वामी समक्ष स्वामींना दाखवून त्याच्यावरती शिक्कामोर्तब करून घेतला होता. त्यामुळे ते निश्चिंत होते आणि ते स्वामीमय झाल्यामुळे स्वामी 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 अगदी लहान मुलासारखे ते वागायचे स्वामी सुत सुद्धा. मग स्वामी सुत महाराजांनी पहिला स्वामी जयंतीचा सोहळा म्हणजे स्वामी प्रकट दिन साजरा केला. म्हणजे स्वामी अयुनी आहेत, स्वामी प्रकट झालेले आहेत म्हणून स्वामी प्रकट दिन साजरा केला जातो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग तो स्वामी सुत महाराजांनी एक महिनाभर त्याचं पर्व ठेवलं आणि एक महिनाभर स्वामी प्रकट दिनाचा सोहळा करायचे. मग त्यामध्ये भजन कीर्तन, त्यामध्ये बरेच काही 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 धार्मिक कार्यक्रम केले जायचे. तेच आता आपण अल्प प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि अशाच पद्धतीने आपण स्वामी सुत महाराजांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण स्वामींची भक्ती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी स्वामी प्रकट दिन आपण साजरा करणार आहोत. आपला मठ आहे कर्जत वेस्ट, कर्जत कडाव रोडला, कर्जत कडाव रोडला पोसरी गावापासून उजव्या साईडला गेलं, बारणे साळोख नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्येच आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ स्थापन केलेला आहे आणि याच मठामध्ये आपण स्वामी प्रकट दिन आणि श्री दत्त जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने थोडेफार फरकाने केले जातात. काही ठिकाणी 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करून त्या दिवशी सांगता करतात. तर आपल्या मठामध्ये आपण 3 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करत असतो आणि शेवटच्या दिवशी सांगता करत असतो. आपण सर्व स्वामी सेवक मिळून आपण या दिवशी अन्नदान समाराधना करत असतो. अन्नदान समाराधना म्हणजे काय, तर आपण प्रत्येकाने एक मुठभर तांदूळ आणावं आणि ते एकत्रित करून त्याचा आपण प्रसाद बनवावा आणि ते समप्रमाणात सर्वांना वाटून द्यावा, अशी जी दत्तगुरूंची संकल्पना होती. म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज नृसिंह सरस्वती महाराजांच्या अवतारामध्ये होते तेव्हा ते प्रत्येकांना सांगायचे की मूठभर तांदूळ आणा, एकत्रित करा आणि ते शिजवा आणि ते समाराधना म्हणून सर्वजण आपण वाटून घ्या. समाराधना आम्ही करतो इकडे, त्यामुळे इथे कमीत कमी 700-800 माणसाचं जेवण बनतं, अन्नदान प्रसाद महाप्रसाद तयार होतो. तो कोणी एक व्यक्ती करत नाही, सर्व स्वामी सेवक वाटून घेऊन आपल्या ऐपतीप्रमाणे ते एकत्रित येऊन ती समाराधना होते. म्हणून आपण सर्वांनी मिळून सोमवारी 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या सोहळ्यासाठी आपण अवश्य हजर राहावे, उपस्थित राहावे असे सर्व स्वामी सेवकांना नम्र विनंती. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनींनो, समजा यदा कदाचित आपल्याला काही कारणास्तव स्वामी मठामध्ये जाता नाही आलं किंवा 3 दिवसाची सेवा करता नाही आली किंवा 7 दिवसाचा गुरुचरित्राचा सप्ताह करता नाही आला तरी काही हरकत नाही. आपण घरच्या घरी स्वामी प्रकट दिनाच्या आधी 7 दिवस गुरुचरित्राचं शक्य असेल तर पारायण करावं किंवा 3 दिवस आधी गुरुचरित्राचं शक्य असेल तर पारायण करावं किंवा सेम डेला म्हणजेच स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करून फोटोची षोडशोपचारे पूजा करावी. जर आपल्या घरी मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा सुद्धा आपण अभिषेक करावा आणि मूर्तीची षोडशोपचारे पूजा करून आपण स्वामींसमोर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये कोणते पदार्थ असावेत तर स्वामी महाराजांना अभिप्रेत असलेले 2-3 पदार्थ आहेत. सर्वात आधी बासुंदी. स्वामी महाराजांना बासुंदी फार आवडायची म्हणून आपण बासुंदीचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवतो. दुसरं, स्वामी महाराजांना कांदा भजी आवडतात, कांदा भजी फार आवडायचे म्हणून आपण स्वामी महाराजांना कांदा भजीचा नैवेद्य दाखवत असतो. आणि स्वामी महाराजांना पान खायला आवडायचं म्हणून आपण एक पानाचा विडा तयार करून स्वामी महाराजांच्या समोर अर्पण करावा. अशा पद्धतीने आपण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी महाराजांचा सन्मान करावा, आदर करावा, त्यांना नमस्कार करावा आणि त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत त्याचा एक पाठ करून स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करावा. म्हणजे आपण घरच्या घरी सुद्धा अशा प्रकारे स्वामी प्रकट दिन साजरा करू शकता. आपण अध्यात्म विज्ञान या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास पुढील सर्व व्हिडिओ पाहता येतील. श्री स्वामी समर्थ.